त्या देवानं विठ्ठलनं असं वाटलं माझ्यासमोर विठ्ठलच चालतोय.
म्हणजे बक-
फोड आल्यात, हे तर पायाला फोड आल्यात, सगळं म्हणजे अख्खं पाय माझं फोडानं भरले की मी अजूनपर्यंत कोणाला सांगितलं किंवा माझा पायाचा अजिबात टाकले नाही. माझं अख्खं कुटुंब राहा म्हणत होते त्यांना, त्याचं मामाचं आई वडील ते रडत होते, तू बाळा राहा, तू आमचा विठ्ठल आहेस, तुझं पाय.
मित्रांनो नमस्कार. बैलगाडी क्षेत्रातला देव म्हणजे बकासुर आणि बकासुरची पायी वाई वारी केली ती पण अनवाणी, ते आपले रील स्टार आमिर डांगे. तर यांनी दोनशे वीस किलोमीटरचा प्रवास कराडातून चालू झाला. म्हणजे कराडापासून पण त्यांचं गाव एक मला वाटतं एक दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. कराडातनं अनवाणी चालत ते डायरेक्ट सुसगाव पर्यंत गेले आणि देवाला भेटले. चला तर सगळा प्रवास त्यांचा जाणून घेऊया. तुम्ही अं, बकासुरची हॅट्रिक झाल्यावर जाणार होता तरी पण गेला, काय म्हटलं आई साहेबांना काय झालं होतं?
आई साहेब माझ्या आई त्या दिवशी मी आलेलो घरी, तर माझी आई तेवीस तारखेला चक्कर येऊन पडली होती बाहेर.
हा.
तर मी आईला घेऊन दवाखान्याला गेलो, आमची पळतापळ झाली, दवाखान्यात गेलो. मी विचार केला की सर्व देव आहेत पण ह्या जगात एकच देव आहे की माझा बकासुर आहे. मग या बकासुरासाठी मी कोणाला तिथं सांगितलं नाही किंवा काय नाही, मी आईचा व्हिडिओ टाकला. मग दुसऱ्या दिवशी माझ्या तिथं गेलो, मी व्हिडिओ टाकला, डायरेक्ट टाकला की व्हिडिओ. मी विचार नाही केला की माझ्या बकासुरनं जर हॅट्रिक केली की बिना चप्पलचा मी सुजगापत्र चालला, मी किती रनिंग आहे काय रनिंग आहे ते बघितलं नव्हतं. पण जेव्हा त्याची हॅट्रिक झाली नाही काय खूप रडलो त्या मैदानात, वैभव मामासोबत ते सगळे रडले. तिथं मी निघून आलो, मी कोणाची बॅट घेतली नाही काय नाही, घरी येऊन खूप रडलो, आई पाशी रडत बसलो. आज माझी फॅमिली बायको बिको सगळे म्हणले की तुम्ही रडू नका, आज ना दिवस येईल आपला, पण बकासुर अख्ख्या जगात नाव केलं.
हम्म.
आई म्हणले अरे तू रडतो एवढा, त्यानं एवढं देशाचं नाव केले, हारला काय झालं पण त्यानं आता आपल्यासाठी जिंकलाय. मग आई म्हणली की चालते, घरात बायको बिको म्हणले चालते, तो हारला ना ठीक आहे, मग तुम्ही वारी तुमची कंटिन्यू ठेवा, तुम्ही परवाशी वारी निघा, तुमचं हॅट्रिक म्हणून तुमची झाला ना, मागची हॅट्रिक केली ना, आता बी गटपास झाला ना, मग तुमची हॅट्रिक म्हणून जावा. मग परवाशी माझ्या घरात आमच्या कोण माझ्या एक रुपया नव्हता किंवा त्याला पैसे नव्हतं.
हम्म.
मग आईनच आईच्या लहान बायकोनं जे बायको बायकोनं जे साठवलं होतं पैसे शंभर दोनशे, म्हणजे आईकडे होतं दोन दोनशे, माझ्या वडिलाकडे होतं दोनशे. मग ह्यांनी म्हणून मला एक हजार रुपये तेलाला दिलं गॅसला. मग सीएनजी पण
म्हणजे आम्ही दादा एक रुपया नसताना डायरेक्ट चालूच केली वारी आहे ना?
हा मी विचारलं, मला वाटलं मी घरात डबा बनवलेला, सकाळी उठून डबा बनवला बायकोनं, अजूनपर्यंत मी डबा खाल्ला नव्हता, डबाच खाल्ला नाही का, चान्सच भेटला ना डबा खायला.
हा हा.
पण जाताना माझ्याकडे पैसे नव्हतं की तिथून घेतलं की जिथनं जे माझा प्रवास झाला, जे आईनं मला नुसतं त्या हजार रुपयाचं मी गॅस गॅस टाकला आणि ते शंभर रुपये खिशात, ते जाऊन पण माझ्याकडे शंभर रुपये खिशातच होतं. त्या शंभर रुपये म्हणजे असं माझ्या फॅन फॅलोनी बकासुरच्या देवानं विठ्ठलनं असं वाटलं माझ्यासमोर विठ्ठलच चालतोय,
म्हणजे बकासुर चालतोय असं भात चालू झाला का तुम्हाला?
भाजच चालू झाला.
हा.
मला कुठली आई मोळीशेठ माझ्या शेजारी आहेत, मामा आहेत, माझा बकासुर आहे, रणजित सर आहेत, हे असे सगळे समालोचक माझ्यासोबत आहेत, सुनील मोरे आहेत, विकास सर आहेत, खरो किरण बिस आहेत, हे असे समालोचक माझ्यासोबत सगळे चालतात. असं वाटलं अगं माझं वारकरी कसे सगळे वारकरी माझ्यासोबत चालतात, त्यामुळे कुठलीच अडचण आली नाही. सगळ्यांनी जेवण पाणी वडापाव नाश्ता बिष्टा सगळी देतच गेले, त्यामुळे कुठलीच अडचण आली नाही.
म्हणजे देव आशीर्वादच देत गेला म्हणता का तुम्ही?
ओ देवा, माझ्या असं भोंगच झालेलं, पाय दुखत नव्हता, काय दुखत नव्हता, कुठली अडचण आली नाही की लोकांनी लोक माझी पाटला करायला लागली की जे सत्कार करू ना ती पाय पाटला करत गेली माझा.
हा.
मग कोण प्लेट थांबायचं, कोण मास्क बांधून थांबायचं, कोण काय बघायचं, कोण का सगळ्या काचा पॅक करून कोण थांबायचं, ह्यो गाडीत बसतोय का,
बघायचं का? हा.
हा
हे व्हायरलसाठी होणार आहे. असं व्हायरल होण्यासाठी तर मी काय पण बोलू व्हायरल झालो असतो.
बरोबर
चांगल्या बोली एका रात्री फेमस झालं, तसं मी काय बी करून कोणाच्या व्हिडिओ टाकून फेमस झालो असतो. नाही, आपला संघर्ष आपण संघर्ष पूर्ण करायचा. एवढा आपल्या डोक्यात गेला ना, आपला संघर्ष पूर्ण झाला. अख्खा महाराष्ट्र रडलं, खूप देशाचे फोन आला, खूप रडत होते माझं, खूप माता बहिणी रडत होत्या, खूप बरं वाटलं. तिथं पोचल्यावर की रिक्षावाली जर मी जेव्हा टोल नाक्यावर पोचलो आपल्या पुण्यापासल्या, तर माझा एवढा पाय उचलत नव्हता. जेव्हा बकासुरचा फोटो बघितला, मोहोल शेठचा मी सगळं वारींचा फोटो बघितलं, मग पोरं मी त्यात व्हिडिओ टाकला की रडताना टाकले, पोरांनी मला चहा आणून दिला साडेबारा वाजता. पुन्हा माणसं मला तिथं भेटायला आली, त्यांची एक बाईट टाकली मी. आणि जेव्हा मी साडेतीन वाजता प्रवास लास्टच्या दिवशी प्रवास चालू झाला, नवले ब्रिजवर गेलो तर कमी कमी वीस ते पंचवीस हजार सगळे रिक्षावाले होते, ती लागले रडायला. त्यांनी मला चहा बी दिला. त्यांनी त्यातल्या माणसाने अनिल अनिल म्हणून एक जिम मध्ये आहेत, त्यांनी माझं ती येऊन डायरेक्ट गायब पडून रडायला लागले, त्यांनी माझा पाय बी चोळला. तिथनं मला काहीच वाटलं नाही. गोळ्या मला मी चहा पिवर होतो नाश्ता वेळ का जेवलो तुम्हाला चालू होतं ना, लोकांनी मला गोळी आणून दिली. खरोखर त्या माणसाचं नाव ध्यानात येणं झालेत. त्यांनी बकासुरला आपल्या काय तर ते हे दिलं होतं, छत दिलं होतं, त्यांनी माझं त्यांचं नाव नाही झाले.
बरोबर. हा
पण दादा तुम्हालाच बोलतोय की त्यांनी मला गोळी आणून दिली, त्यांनी मला पाणी एनर्जी दिली. आणि तिथं नगर नगरसेवकने मला मोठा सत्कार बित्कार केला.
तुम्ही चालत जाताना परत पाय बी जड झाले असतील की जसं जवळ येईल तसं?
जड जड म्हणजे असं वाटत होतं की आपण विठ्ठलापाशी निघा, आता विठ्ठल आपला विठ्ठल असं म्हणतो की मी इथं आलो की तू हर मानव, मी आलो की इथं, असं सगळे मोहित शेठ सगळे म्हणत.
अशी वेळ पण आली का आता नको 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 झालं?
असं कधी झालं नाही.
हा
असं फक्त पाय ठणक्या मारायचं पण ऑटोमॅटिक पाय चालायचं. बघू शकता माझ्या पायाला एवढं फोड आल्यात, माझ्या पायाला एवढं फोड आल्यात, हे सगळं पायाला फोड आल्यात, एक तीन चार फोड आल्यात, हे तर पायाला फोड आल्यात, सगळं म्हणजे अख्खं पाय माझं फोडानं भरले की मी अजूनपर्यंत कोणाला सांगितलं किंवा माझा पायाचा अजून बाय टाकले नाही.
अरे हो,
आज तुमच्याच व्हिडिओमध्ये बाय टाकतोय की लोकांना खरं आहे का खोटं आहे. आज बघता अजून मी तो अजूनपर्यंत दवाखान्यात गेलो काय ती वेळ झाली माझ्या दवाखान्यात जायची, कारण तर बकासुर माझ्या विठ्ठल माझ्यासोबत आहे. अशी वेळ झाली की घरातली घरातलं घरातली म्हणतात दवाखान्यात जा तो हे कर, पण नाही, दवाखान्यात जाण्याचा देवाने मला प्रश्न ठेवला नाही. तीच एनर्जी आहे माझी, तीच आहे सगळं. कारण मामाला मामा म्हणले की पोचल्यावर मला फोन करायचा, मोहिल मला पोच, मी आल्यावर मी पोचल्यावर फोन केला, खूप खूप शुभेच्छा त्यांनी मला. ते राहा म्हणत होते मला, त्यांचं अख्खं कुटुंब राहा म्हणत होते, त्यांना त्याचं मामाचं आई वडील ते रडत होते, तू बाळा राहा, तू आमचा विठ्ठल आहेस, तुझं पाय पुन्हा खरोखर तू देवा घरात आमच्या घरात आला, खूप आम्ही खुश आहेत. पण मामा म्हणलं नाही, माझी तिथं आई वाट आई माझी वाट बघत्या, मला आईसाठी गेलं पाहिजे.
तिथं गेलो तुम्ही जेव्हा बकासुर बघितला तेव्हा कसं होतं डोळ्यात नेमकं तुमच्या? आधी मोहित दिसलाय ना?
मोहित शेठ म्हणजे अगोदर मामा दिसले मला, खजुगामध्ये न्यायला आले होते, वैभव मामा आले होते, खरोखर त्यांना असं वाटतं विठ्ठल माझा तिथं आले सगळे.
हा
मग सगळ्यांनी तिथं माझा फाट्याला उत्सव केला, माता बहिणीने माझा सत्कार केला. तिथं एवढा रडलो ना साहेब मध्ये देवळात गेलो, तिथं देवळापाशी मी एवढा रडलो की सगळे म्हणले तू खूप चांगलं काम केले, खूप देशात म्हणलं तर तू रेकॉर्ड एक वर्ल्ड रेकॉर्ड केलेस की बैलगाडी क्षेत्रामध्ये तू एक वर्ल्ड रेकॉर्ड केले. माता बहिणी खूप रडल्या. आणि तिथनं मी जो प्रवास लहान मुलं माझ्यासोबत चालत होते की सगळे माझे वारकरी चालतात, अख्खं त्यांनी ट्रॉफिक जाम झालं होतं.
बघितलं, हा हा
मग तिथं जेव्हा स्टार्टला अचानक मी डोंगरात गेलो, तिथं मोहित शेठला गायब पडलो, मोहित शेठ एवढं रडलं, खूप जेव्हा त्यांनी माझं पाय धुतलं, खूप त्यांच्या आजीने आणि त्यांनी सत्कार केला. जेव्हा देवळात आपल्या जसं मंदिरात गेलो तसं त्या आपल्या बकासुरच्या आम्ही देवळात गेलो, तेव्हा बकासुरच्या डोळ्यात मला अश्रू दिसले. आज बकासुर कुणाला तिथं धरून देत नव्हता. तिथं बकासुर दावा मोहिल दादा आणि ते माझे मित्र ते धरत होते, ते त्यांना धरूनच देत नव्हता. मी फक्त म्हणाले म्हणा दादा विठ्ठल आम्ही तुझ्यापाशी आलोय, एवढा फक्त मला तुम्ही आला तर तिथं शांत झाला की ते दर्शन माझा उजवा पाय मला दर्शन त्यांनी दिलं.
ते बघितलं आम्ही.
खूप खूप लोक तवा तवा त्यांनी पुढला पाय टाकला की मागचे सगळे लोक त्या डोळ्यात अश्रू आले होते. खूप रडलो आणि त्यांनी मला चांगला माझा खरोखरच सन्मान सामान लोक मला म्हणत होते त्या पोराला थांबा, असं काही लोकांचं चुकलं असेल तर देवांना माफ करा, ज्याचा कॉल रिसिव्ह केला असेल त्यांनी माफ करा, का तर वेळ तशी होती. खरोखर धन्यवाद सर्वांचं मला सपोर्ट केल्याबद्दल. तुम्ही माझ्या रूपात आला विठ्ठला, वारकरी सगळे माझे आहेत. इथून पुढे अख्ख्या जगामध्ये सगळे माझे वारकरीच आहेत.
अं, आमिर दादा, सगळ्यात पहिल्यांदा नमस्कार.
नमस्कार.
आणि एक विक्रम घडवला आहे का नाही, कसं काय म्हणजे काय कसं ठरलं होतं काय सगळं?
कसं काय म्हणजे असं ध्यानाबिनात मी नव्हतो. मी रोज काम करायचं, मी गवंडी काम करत होतो, मी रानातनी कामाला जात होतो, इटभट्टीव काम केलंय. आमचे सर्व घरगुती आमचं एकदम गरीब गोवाऱ्यामध्ये गाव आहे आमचं. कधी आम्ही कुणाला मागं सर म्हणलं नाही आता तर म्हणजे भरपूर काम करत होतो. शात शाळा माझी सातवीतून सोडली मी. आता घरची घरची परिस्थिती होती, तिथून म्हणून कामाला गेलो गेलो आणि माझं लग्न सतरा वयामध्ये झालं.
हम्म.
आणि तिथून पुढं संघर्ष करायला गेलो, मला खूप अडचणी आल्या. आणि दोन हजार तेरा दोन हजार चौदा मध्ये माझा ॲक्सिडेंट झाला तळेगाव दाभाडीला. असं मी चार पाच वर्ष बाहेर कठीण परिस्थितीमध्ये काढलं, खूप संघर्ष केला आणि खूप म्हणजे खूप म्हणजे एवढा संघर्ष माझ्यात कोणी केला नसेल एवढा संघर्ष. दोन हजार वीस पासून जे मी चांगली जेव्हा यात्रेमध्ये जायला लागलो, चांगलं मग असे म्हणाले मग तुला एवढं कळतंय सगळं कळतंय, पुन्हा मला असं युट्यूब चॅनल उघडूया. मग कबड्डी क्षेत्रामध्ये मी कबड्डी शिकायला गेलो, मग कबड्डी संघ कोपाड्यातनं शिकलो, शिवाजी क्रीडा मंडळ, मग तिथनं माझं दोनदा जिल्ह्याला निवड झाली, मग तिसऱ्या वेळी जिल्ह्याला निवड झाली, खेळलो, खूप प्रसिद्ध झालो मी. आमिर डांगे हा आमिर डांगे. पण बैलगाडी क्षेत्रात काही माझ्या ध्यानात झालं नाही. पण जेव्हा मी सुरलीमध्ये गेलो तेव्हा बकासुर तिथं आला होता. हा बकासुर नेमका कोण आहे, बकासुरची स्पीड काय आहे नेमकं तिथं बघायला गेलो, तिथं बकासुरच्या रिवात आपल्याला दिसला. तिथनं आपण एक युट्यूब चॅनल उघडलं की आमिर डांगे नावा चॅनल. तिथनं युट्यूबमध्ये भरपूर काम केलं मी, युट्यूबमध्ये लोकांनी प्रसाद दिला. स्टार्टिंगला मी बकासुर व्हिडिओ टाकले, मोहिल शेठ जेव्हा खरोखर आपला एवढा परिचय नव्हता. पेडगावच्या मैदानात अं, सलग पहिल्या स्टार्टला बलमावर पळाला, हिंद केसरी पटकावला. दुसऱ्या दिवशी लखन पळाला, हिंद केसरी पटकावला. आणि तिसऱ्या दिवशी त्या दुसऱ्या दिवशी एक्काबर जेव्हा पळाला तेव्हा बी हिंद केसरी. असं रेकॉर्ड ही आयुष्यभर कोणी मोडू शकत नाही. हा चांगली बैल आहेत, गरीब नाही, आताची बैल असली खूप स्पीड आहे, चांगले चांगले बैलांची गरिबांची बैल घरचा साज घेऊन चांगली गाडी मारतात, पण खरोखर ती बैल सगळी उजरात. पण अख्ख्या जगात म्हणलं तर आपला बकासुर, आणि खरोखर म्हणलं तर दुसरा बैल म्हणलं तर आपला वेगाचा बादशाह म्हणलं तर मथुर. राहुल दादाचं सर्व प्रेमाचा वा इच्छा असते की बकासुरची आणि मथुरची गाडी पाहावं, तर खरोखर आपल्या फॅन फॉलोच्या नावा गाडी ती नोंदवतात. आणि खूप खरोखरच असं घडलं पाहिजे, प्रत्येकाला नंदी भेटला पाहिजे असं राहुल दादा बी प्रत्येक नंदीला बैल देत असतात. आपला बकासुर प्रत्येक नंदीला जेव्हा बकासुर जेव्हा पळतो जेव्हा गटामध्ये ते सांगतात की तुम्ही पहिरा चांगला केला, असं नाही की प्रत्येक बकासुर गरीब नंदीवर पळला पाहिजे. आणि मोहिल शेठ असो किंवा मामा असो प्रत्येक नंदीला बैल देतात ती, का तर दिलं पाहिजे, प्रत्येक बैल उजाडात आणला पाहिजे. का तर गोरगरीब मग आपला बैल पळतो, जेव्हा आपला बैल थांबणार तेव्हा आपल्याला पहिरा भेटणार आहे का? नाही भेटणार. मग तुम्ही आत्ताच बैल दिला होता, त्यांची बैल जावं तेव्हा आपल्या बैलाच उजाडात त्यांची बैल कामा येणार असणार. आता आदत बैल चांगली बैल आहेत, दुसरा बैल चांगली बैल आहेत ओपनची, का आता आदत बैल ओपनला बी पोहतो आणि चांगली गाडी मारतो, हे कोणी सांगू शकत नाही. हे खेळ आहे, कधीच ह्यात कॉम्पोर होऊ शकत नाही किंवा काय नाही काय. आता तुम्ही चांगला चांगला ना, कारण एक मालकाची जिता की माझा नुसता बैलानं गट जर पास केला तरी त्याला आनंद होत असतो, त्याला पैशाची काही गरज, फक्त त्याला गुलाल भेटला पाहिजे. मित्रांनो नुसता गुलाल जर भेटला तरी तो उत्साहात असतो, त्याला राहत. पण माणसाला रात्र टेन्शन झालं की असा खेळ झाला, कुठलाच खेळ सोपा नसतो ना, कुठलाच खेळ म्हणजे कुठलाच खेळ सोपा नाही. किंवा क्रिकेट असो, कबड्डी असो, खो खो असो किंवा बैलगाडी क्षेत्रात असो. आता बैलगाडी क्षेत्रामध्ये किती फॅन फॉलो झाले, ते माणसं कामधंदा सोडून बैलगाडी क्षेत्रामध्ये येते ती, कारण त्यांना एवढं बैल करते. आणि मित्रांनो म्हणजे बकासुर आणि मथुर जर आले मैदानात तो प्रचंड गर्दी होत असते, प्रचंड. कारण ह्या जोडीला बघण्यासाठी किंवा आता लढत झाली पण सगळे खुश आहेत, ते शेवटी देवाचा निर्णय होता, निर्णय भेटावा. पण मथुरनं आणि राजाने चांगली गाडी पाहिली, आपला बकासुर घोरचा सर्जा चांगली गाडी पाहिली. पण जो मी निर्णय अगोदरच टाकला होता, मग मी जर निर्णय टाकला असता हॅट्रिक झाली मी मी आता वारी करणार आहे तर एवढं काय झालं असतं ना. मी हॅट्रिक व्हायच्या अगोदर मी वारी टाकला शब्द दिला होता की मी मी जर बकासुर हॅट्रिक केली तर बिना चप्पलचा मी चालत जाणार आहे. पण पण कोणाला माहित नव्हतं, पण मी शब्द दिला होता. आईची तब्येत माझी पूर्ण बिघडली, आई साडे दहा वाजता चक्कर येऊन पडली होती की दुसऱ्याची मी वचन दिलं होतं की
आमिर दादा, हे तुमचं सर्वस्व आहे ना सगळं?
सर्वस्व म्हणजे माझे हे दोन विठ्ठल आहेत, रुक्माई आणि विठ्ठल कसे असतात तसे माझे रुक्माई हे विठ्ठल आहेत.
हा.
का तर ह्यांनी मला जन्म दिला, तसा मला जी आमची पूर्ण एवढी परिस्थिती बेकार होती, आमच्या आई वडिलांनी पूर्ण एवढं हाल काढलं, रानात काम करत होते वडील, आमच्या वडील गिरणीत काम करत होते, वडिलांना आमच्या भरपूर संघर्ष केला, आईनं भरपूर संघर्ष केला, पण आमच्या आईनं मला कुठलं असं वाईट वळण कधी लावलं नाही. मी मी शाळा शिकलो नाही, पण खरोखरच आईला वाटत होतं की ह्यो एक नाही दिवस आपला मुलगा नाव करेल, आणि ती आज आईनं आणि वडिलांनी स्वतः डोळ्यानं बघितले की आज आपला मुलगानं काय करू नका. अख्खं महाराष्ट्र माझ्यासाठी रडतं आणि अख्खं महाराष्ट्राने मला खूप प्रेम दिलं. ज्या माता बहिणीने, जे माझे फॅन लोक खरोखर मित्रांचं मी एक दिवस सांगितलं आहे मी उपवास करणार आहे त्यांच्यासाठी खास, का तर त्यांनी मला इथपर्यंत पोहोचवले आणि वडिलांनी आईनं खरोखर मला चांगला प्रतिसाद दिला आणि चांगल्या ठिकाणी नेऊन मला पोहोचवलं.
भाई साहेब काय बोलाल जरा, आमिर दादाने एवढा मोठा पराक्रम केला त्याच्याबद्दल एक चाहता कसा असतो आणि वारी केली देवाची बैलगाडी क्षेत्रातल्या, काय सांगा त्याच्याबद्दल?
चांगलं केलं माझ्या लेकानं, खूप खूप आनंद झाला.
हा, तुम्हाला काय वाटलं का की आता निघाली ते आमिर दादा बाबा दोनशे वीस किलोमीटर म्हणजे बारका अंतर नाही, आजकालची तर पोरं गाडीशिवाय फिरत नाही.
नाही ते फिरत, पण त्याची इच्छाच होती ना की मी जाणारच म्हणून.
हम्म
हो, मी जाणारच आहे. मी म्हणत होती नको असं तसं, नाही ऐकलं त्यानं. त्याच्या मनानं तो गेला.
हम्म
जा बाबा म्हटलं, तुझी इच्छा आहे तर जा, काय करायचं आता.
तुम्ही फक्त मागे व्हिडिओ बघायचा का आमिर दादा कुठं पोहोचले?
मागं नुसतं व्हिडिओ बघत बसली तीन दिवस, तीन चार दिवस नुसतं व्हिडिओ बघते, कुठं आहे काय आहे.
हा,
सगळी माणसं त्याच्यावर नुसती पालथी पडली ती त्याला कुठं कुठं
काय सांगाल आज जी तुमच्या मुलाने एवढं मोठं नाव कमवले,
कमवलं की सगळं माझ्या लेकानं नाव कमवलंय, प्रसिद्ध झाला माझा लेक.
जसा बकासुरचा इतिहास आहे तसा आमिर दादाने पण एक इतिहास केला, त्याच्याबद्दल काय बोलाल?
केला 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 माझ्या लेकानं केला.
आज आम्ही बकासुरच्या घरात पूजा करत असतो.
हा,
का तर आज आमच्या आई आमच्या आई खरोखरच आमची मंडळी असो किंवा जवळ असो, कधी आमच्या घरात आज खरोखर आमचे आम्ही बकासुर म्हटलं तर असं नाही की प्रत्येक प्रत्येक नंदी तो देवच आहे.
बरोबर.
का तर प्रत्येकाचा नंदी असं नाही की आजकाल नंदी प्रत्येक जो नंदी आहे ते मुक जनावर आहे, त्याला कळत नाही त्याच्या अंगात किती मोठी थाप पडते किंवा काय होतं, त्या नंदीला किती लागतं हे कोणच विचार करू शकत नाही. जो पळतोय ना नंदी त्यालाच कळत असते की आपण किती पळतोय. प्रत्येक जण मूर्ती खरेदी करते, त्या जर त्या मुख्य जनावराला बोलायचं असतं तर त्याने तुम्हाला शब्दात शब्द उत्तर दिलं असतं. का तर हे नंदी आहे, हे सगळं देव आहे. त्या नंदीला प्रत्येक नंदीला हुरूप असतो की आपला त्या, त्या नंदीला वाटतं की आपण ह्या बैलावर पळावं. प्रत्येक नंदी जसं आपल्याला वाटतं की मला ह्या माणसावर फोटो काढायचा, तसं त्या नंदीला बी वाटतं की ह्या माझ्या नंदीवर मला पळायचं आहे. आणि खरोखर आज बकासुर असो प्रत्येक नंदी हा बकासुर प्रत्येका गरीब नंदीवर पळताना तुम्हाला दिसत.
तुम्हाला पण पुढच्या वाटचालीस शुभेच्छा आमिर दादा.
धन्यवाद, तुम्ही इथं आला, खरोखरच तुमचं कौतुक केलं पाहिजे. का तर हे युट्यूबर आहेत, बिना सांगता आता केजी वाले आले, आता तुम्ही आले. खरोखरच मित्रांनो असं गोरगरिबांचे हे व्हिडिओ घेतात. खरोखरच म्हणलं तर तुमचं नाव काय म्हणलं?
सो
हा, खरोखरच सौरभ तुम्ही बिना सांगता इथपत्र आला, माझं घर हुडकत आला, तुम्ही मला कॉल पण केला नव्हता, पण अचानक सौरभ निकम आज खरोखर बैलगाडी क्षेत्रातले एकदम म्हणजे एकदम गरीब मुलगे आहेत. हा सौरभसाठी मला बिना सांगता अशी युट्यूबर भरपूर आहेत आणि यायला लागले युट्यूबर. खरोखरच आता मी आणि सौरभच्या माझी पहिल्यापासून भेटा, सौरभने मला चांगला सल्ला दिला, आमिर तू असं काम करतो असं कर. खरोखर मला चांग चांगलं चॅनलवाले किंवा आपले अमोल निसर्गाचे नाही यांनी मला चांगला सल्ला दिला. आणि मेन म्हणजे समालोचक, समालोचक बद्दल मी दोन शब्द बोलतोय की समालोचक म्हणजे रणजित सर, मग आपले किरण बिसे, आपले सुनील मोरे, विकास सर आणि आणि काय गणेश तांबे, आणि या समालोचकांनी मला खूप प्रेम दिलं. माझ्या प्रत्येकाला नाव घेतलं, नाव त्यांना खरोखर नाव घेतात, प्रत्येकाचं नाव घेतलं पाहिजे. प्रत्येक त्यांनी जे खरोखर ते आता काम करतात एवढं जीवाचं रान करून प्रत्येकाचं नाव घेतात खरोखर. का तर त्यांच्यामुळे तर पहिले सगळे उजेड देता येत आहे. आता त्यांचं रात्रंदिवस त्यांचं बोलणं म्हणजे त्यांना कधी कोणी विचारलंय का तुमचं तुम्ही एवढं बोला कंटिन्यू त्यांना बोला, कमी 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 सकाळी सात वाजल्यापासून सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत त्यांना तोंडानं बोलावं लागतं. आपण आता दहा मिनिटं बोलतो आपलं तोंड दुखायला लागलंय, पण त्यांना तुम्ही कधी विचारलंय का?
हो हो.
ते खरं सगळे भक्त आहेत ते, ते समालोचक सगळ्यात मोठे ते भक्त.